तुम पीछे हो जाओ थोड़ा.
बऱ्याचशा क्रीडाप्रेमींनी बरेचसे मुद्दे या ठिकाणी उपस्थित केलेले आहेत आणि त्यांचे काही मुद्दे खरोखर स्वागतार्ह आहे. त्यात बदल काही ठिकाणी करावे लागेल, धोरणात बदल करावा लागेल आणि जे विस्कळीतपणा आलेला आहे या विभागाला, तो विस्कळीतपणा दूर करण्यासाठी राज्य सरकार शितेपीने या ठिकाणी प्रयत्न करते. काही गोष्टी माननीय मुख्यमंत्री महोदयावर चर्चा करावी लागेल, कॅबिनेटमध्ये काही गोष्टी न्याव्या लागतील आणि जिथं जे शक्य आहे तिथे बदल करण्याची कार्यवाही सुरू झालेली आहे. उदाहरणार्थ की जिल्हा नियोजन मंडळातून 1% निधी हा या ठिकाणी क्रीडा संकुलाच्या मेंटेनन्ससाठी ठेवावं अशी विनंती माननीय मुख्यमंत्र्यांनी मान्य केली आहे. माननीय अजितदादांनी तसा GR पण काढलेला आहे. त्यामुळे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री हे त्या गोष्टीला त्यांनी मान्यता दिली आहे. शिवाय दादांच्या तिथे एक मिटिंग झाली होती आणि त्या मिटिंगमध्ये 7 लाख रुपये जो आपला क्रीडा निधी होता त्याच्याऐवजी 25 लाखापर्यंतची मर्यादा या ठिकाणी वाढवलेली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त निधी पण या ठिकाणी उपलब्ध करण्याचा मान्य केलं आहे सरकारने. त्यामुळे ग्रामीण भागामध्ये जास्तीत जास्त कसे आपल्याला या ठिकाणी क्रीडा सुविधा देता येतील आणि इन्फ्रास्ट्रक्चर कसं उभं करता येईल त्या दृष्टिकोनातून सरकार प्रयत्नशील.
सर, एक
आता तुम्ही भाषणामध्ये बोलताना कृषी खात्यातल्या काही योजनांबद्दल बोललात, जसे की 1000 ट्रॅक्टर वगैरे हे सगळं. कृषी खात्याबद्दल भरभरून बोलताय, अजूनही खात्याबद्दल तुमचं प्रेम दिसतं, तर कृषी खातं गेल्याचं काही तुम्हाला खंत आहे का?
माझं खात्याचं गेल्याचं दुःख नाही, खातं आमच्याचकडे आहे. ते कृषी विभागाविषयी मला विशेष अट्रॅक्शन आहे, कारण या देशातला मोठा तरुण वर्ग हा कृषी विभागावर अवलंबून आहे आणि मोठा तरुण वर्ग हा Sports विभागावर अवलंबून आहे. जवळपास जर आपण विचार केला तर 60 ते 62% तरुण युथ हा या देशामध्ये आहे आणि हा युथ जर आपण या ठिकाणी विधायक मार्गाला त्या ठिकाणी लावलं आणि चांगल्या खेळामध्ये त्याला गुंतवलं तर कदाचित राज्यामध्ये पोटेन्शियल, देशामध्ये पोटेन्शियल मोठ्या प्रमाणात वाढेल आणि म्हणून तो प्रयत्न आहे माझा. कुठल्याही डिपार्टमेंटला मी हलकं समजत नाही, त्यामुळे कृषी विभागाचं काम करणं आणि हेही Sports चं काम करणं ही आमच्या दृष्टिकोनातून काही वेगळी बाब नाही आहे. हे दोन्ही विभाग आमच्याकडेच आहे, त्यामुळे आम्ही दोन्ही विभागासाठीच काम करतो, त्यात काही बदल
सर, एक इन्फ्रास्ट्रक्चर एक गोष्ट आहे. संभाजीनगरमध्ये एक युवा धोरणांतर्गत वसतिगृह 4 कोटीचं वसतिगृह उभा करण्यात आलेलं आहे, पण ते अद्याप खेळाडूंसाठी खुलं करण्यात आलेलं नाहीये. ही एक महत्वाची गोष्ट. 4 वर्षापासून ते तसंच पडित आहे. सध्या इमारत तयार असूनही ती उपयोगात नाहीये.
नाही. मी ती माहिती घेतली नाही, माहिती घेतो. तुम्ही सांगितलं मला ते बरं झालं, माहिती घेतो मी, कशामुळे अडचणीत आहे काय आहे ती माहिती घेतो आणि त्याप्रमाणे.
आणि दुसरी गोष्ट सर, क्रीडा विद्यापीठ इथं छत्रपती संभाजीनगरला मान्यता झाली आहे, पण अजून त्याचं वर्षभरापासून त्याचा प्रस्तावच नाहीये. त्याचं काम कुठपर्यंत अडकलं याची?
नाही, आता क्रीडा विभागाची मी काल माहिती घेतली, मी आता जाताना ती जागा बघणार आहे आणि लवकरात लवकर त्या ठिकाणी क्रीडा युनिव्हर्सिटीसाठी या ठिकाणी भरीव तरतूद करून त्या ठिकाणी युनिव्हर्सिटीचं काम प्रत्यक्ष सुरू करेल.
सर, बऱ्याच विद्यार्थ्यांनी आपल्याकडे जी तक्रार केली आहे.
सर, सर, विभागीय क्रीडा संकुलावर ज्या जागा आहे अजून रिकामी, त्याचा काही उपयोग होत नाही.
असं आहे की ज्या विभागामध्ये जे खेळ प्रामुख्याने खेळले जातात टप्प्याटप्प्याने ते सगळं डेव्हलप होईल. एकाच दिवसामध्ये विभागीय क्रीडा संकुलामध्ये 100 खेळ खेळले जाणार नाही. त्यामुळे ज्या खेळाचं प्राधान्य आहे, प्रावीण्य आहे, प्राधान्य आहे, प्राधान्याने जे खेळासाठी आवश्यकता आहे त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर पहिलं उभं राहील आणि टप्प्याटप्प्याने दरवर्षी बजेट येतं, दरवर्षीच्या बजेटमध्ये त्याची प्रोव्हिजन केली जाईल आणि उर्वरित भाग सुद्धा या ठिकाणी निश्चितपणे तो खेळाखाली जाईल.
आणि आमच्या जिल्हा क्रीडा संकुलाही 16 कोटी खर्च केलाय, त्याचं अजून तिथं काहीच निर्माण झालं नाही.
मी अजून पाहिलं नाही, मी आता आज जाणार आहे बघायला दोन्हीकडे पण, क्रीडा विभागीय क्रीडा संकुल, जिल्हा क्रीडा संकुल दोन्ही पण बघणार आहे.
सर, तुम्ही जो आता संवाद साधला, खेळाडूंनी तुमचं कौतुकही केलं की आमच्या तक्रारी किंवा आमच्या समस्या जाणून घेतल्या, मात्र त्यांच्या बोलण्यातून असं स्पष्ट दिसतं की इतर राज्यांमध्ये खेळाडूंना सन्मान जास्त दिला जातो, मात्र Maharashtra मध्ये कुठे कमी आहे. तुम्ही आल्याच्या नंतर काही बदल होईल?
नाही, आता मी अजून इतर राज्याचा माहिती आढावा घेतला नाही. इतर राज्यामध्ये काय सुविधा आहे त्या सुविधा राज्य Maharashtra मध्ये पण आपण देण्याचा प्रयत्न आहे आपला, आणि त्यासाठी मी इतर राज्याचा पण दौरा करणार आहे. इतर राज्यामध्ये उदाहरणार्थ हरियाणा आहे, उदाहरणार्थ ओरिसा आहे, उदाहरणार्थ गुजरात आहे, आणि त्या प्रकारे देशामध्ये समपातळीवरती अशा सुविधा कशा देता येतील तो पण विचार राज्य शासनाचा विषय आहे.
तर एक मुद्दा असा आहे की पाठीमागे आपल्या विभागीय क्रीडा संकुलामध्ये संभाजीनगरला 21 कोटी रुपयाचा घोटाळा झाला होता, पैसे होते त्याचा सरकारी अपारच केला होता. तर त्या प्रकरणामध्ये चौकशी अहवालामध्ये काही वरिष्ठ अधिकाऱ्यांची सुद्धा नावं आहेत, मात्र त्यात काही कारवाई होत नाही. तर हे बघितलं का तुम्ही सगळं?
नाही, मी ते बघितले नाही, परंतु मला आमच्या उपसंचालकांनी माहिती दिली आहे की त्या संदर्भातले 22 कोटी रुपये, काहीतरी 21 का 22 कोटी रुपयाचा मोठा अपहार आहे आणि त्या संदर्भात एकाला जेल पण झाली होती, तर तो जामीनवर सुटलेला आहे. त्यांच्या काही प्रॉपर्टीज पण अटॅच केलेल्या आहेत असं माझ्या कानावर आहे. मी सगळी इत्यंभूत माहिती घेतो आणि ज्या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली नसेल त्या अधिकाऱ्यांवर कारवाई करायला फाईल मागून घेतो, तो पण लगेच कारवाई करतो.
Okay sir, thank you.